गोविंद शिल्प घेऊन येत आहे ऐंशी तीन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपूरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये मनाला शांती देणार महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नये सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टॅर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक टेराईट दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्ण बाथरूम बेसिक किचन सीपो फिटिंग हे जगवार कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दोषी लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक

सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्री पदी निवड झाल्याबद्दल सांगोले येथील आमदार जयकुमार गोरे यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन गुरुवार दिनांक तीन एप्रिल रोजी करण्यात आलं होतं या सत्कार सोहळ्यानिमित्त सांगोला तालुक्यातील जवळपास सर्वच नेते मंडळी एकाच व्यासपीठावर एकत्र आल्याचंही दिसून आलं आमदार बाबासाहेब देशमुख माजी आमदार शहाजीबापू पाटील माजी आमदार दीपक साळुंके यांनी नुकताच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात दंड ठोपटले होते मात्र या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं या तिन्ही नेत्यांनी दिलखुलासपणे आपलं मनोगत व्यक्त करताना

जयाबाव यांचा नागरी सत्ता अर्क ठेवले मंचावर उपस्थित असलेले या विभागाचे माजी खासदार आणि भारतीय जनता पार्टीचे राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय सिंह नाईक निंबाळकर साहेब तालुक्याचे तरुण आपले आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख सोलापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब केदार माजी आमदार आदरणीय दीपकाबा साळुंके पाटील जी भाजपचे अध्यक्ष श्रीकांतदादा देशमुख साहेब भाजपच्या राज्य कार्यकारिणी सदस्या रायसीताई ताई नागणे आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते संयोजक आदरणीय बाळासाहेब इरंडेसाहेब मॉर्तीआरकर व्यासपीठावरील सर्व मान्यवर वेळेअयव वे तर सर्वांची नावं घेत नाही वातावरणी बदललेलं आहे मी जास्त काय बोलत नाही कारण बरंस काम दीपका दीपक आबाने केलेलं आहे आणि दीपक आबा भाषण करताना मला असं वाटायला लागलं की आमदार बाबासाहेब देशमुखांना दीपक आबा काय करणार जे आमदारांना आता मागायचं आहे वाशीर करायचं आहे करा त्यांचा अधिकार आहे तेही मागायचे आम्हाने सगळं मागून टाक आता बाबासाहेबांनी मागणं काय मागायचं राजेवाडीच्या संदर्भाने अनेक गैरसमज होत असतात वेगवेगळी वेड़ लोक वेगवेगळ्या वेड़ वेड़ भाषेत बोलता माग तुम्ही हे बरोबर गेल्या वेळी वर्षी किंवा त्या पाच वर्षात राजेवाडीचं पाणी सोडत असताना ते एकट्या शहाजी पाटलानं पाणी सोडलं नव्हतं त्यात रणजी सिंह नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरेसाहेब हे दोघांचाही आतुता आपल्याला पाणी मिळालं यावेळीची पाळी भावनी द्यायच्या वेळी दिले आपल्याला थोडा अगोदर सगळ्यांची मागणी होती शेतकऱ्यात दोन गट होत एक शेतकरी आता सोडा म्हणत होता काही शेतकरी म्हणायचं थो उन्हाळ्यात थोडं पाणी पुरणार थो नाही थोडं अजूनही थोड्या दिवसानं सोडा अजून पाणी आहे आमच्याकडे अशा याच्यात थोडं चार आठ दिवस पाणी लाभलं पण भावना पाणी सांगू लागलं तर तालुक्याला द्यायचं नाही ही भावना मनातून काढून टाका कारण पाच वर्षाजवळ मी आमदार होतो असताना या तालुक्याचे पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मी धडपडत होतो त्यातल्या पंधरा सोळा मिटिंग एक ही मिटिंग अशी झाली नाही की ज्या जयकुमार गोरे साहेब आणि दादा निंबाळकर साहेब हजर नाहीत हे एकही मिटिंग अशी झाली काय त्यांचं होतं सांगोला तालुक्याच्या पाणी प्रश्न या तालुक्याला पाणी मिळावं सांगोल्याच्या जनतेचा सा पाण्याचा सा प्रश्न सुटावा मैसाळ मध्ये बारा गावं त्या ठिकाणी जवळा गावाच्या गावासहित बारा गावं त्या ठिकाणी बसवले टेंपू दहा गाव त्या ठिकठिकाणी नवीन त्याने मंजूर करून आपल्याला दिली साडेआठशे नऊशे कोटी योजना पूर्ण चौदाशे कोटी ते दीड हजार कोटी रुपये झालं ते झालं माझा पराभव झाला दोन हजार एक साली आबासाहेबांनी ते पाण्याला प्रशासकीय मान्यता विलासराव देशमुख साहेब असताना मिळवून दिली आणि आबासाहेबांनी प्रशासकीय मान्यता मिळवली रणजित दादा जयाबा ती पाच साली याच काँग्रेसच्या सरकारनं ते रद्द केली आणि उजनीच्या पाण्यापासून आम्हाला वंचित ठेवलेलं होतं हे पाणी कुठं जाणार होतं तुम्हाला माहीत आहे मला माहीत आहे आपल्या पाणी मिळू देत हे पाणी वरतं चाललं पलीकडे चाललं होतं डोळा ठेवू शकेल की त्या पाण्यावर पण तुम्हाला आठवत असेल टी व्ही पुढं मी गेलो मी रोज मी ज्या पाण्याला हात लावले रक्ताचं पाठ वाटेल पण मी हात लावून देणार नाही नावं देऊन आता पुन्हा नावं घेत आहे भांडार होईल त्याला अर्थ खात अर्थ खात त्यांच्याकडे कुटुंबाला अडथळे जात आहे मराठा अडचणी जातात हे सगळ्यांशी कुणामुळे केले तर सगळ्यांना आजचा सत्कार आहे तो कुठलाही लोक ठेवून या तालुक्यातल्या कुठल्याही माणसाने केलेला या सत्कार भाऊ केला मानदेशी खोऱ्यात नाही त्यांना मान करून नेतृत्व करणारा माणूस राज्याच्या मंत्रिपदावर विराजमान झाला फलटणा असो दैवडे असो माण असो खटाव असो आटपाड्या असो तासगाव असो असो खानापूर असो कडेपूर असो कडेगावापासून आल्यानंतर सांगोल्यापासून पासून मंगळवेढा दक्षिण सोलापूरचा दुष्काळी पट्टा सगळा आज समाधानी झालेला आहे की स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेबांनंतर माणूस देशाला आज पुन्हा मिळालं ते जयकुमार गोरे साहेबांनी रूपाने मिळालं पक्ष कोणतेही असो वाटचाल कोणतीही असो आबासाहेब भर संघर्ष त्यांनी केला यश किती मिळालं अपयश किती मिळालं हा भाग बाजूला त्यात मला श्रेय माझ्या एकट्याला नाही घ्यायचं नाही पण पाणी आणताना मंत्रालयाच्या चडाक्या कराव्या लागतात च्या चक्या जेवढ्या करता येतील तेवढ्या मी पाया पुरून केल्या मी भांडत बसलो नाही रोतच बसलो नाही ही दोन माणसं नसती तर नाही झालं नसतं ठेवणारा माझा स्वभाव नाही काय या पाण्यामुळे जयाभाऊ मांडले जयाभाऊ आठवत नसत मंत्रालयाची मिटिंग आठवा सकाळी साडेआठची मिटिंग आठवत नाही साडेआठची मिटिंग होती आणि जया भाऊ या पाण्या रक्कम वाढते अधिकारी बरोय काय बोलू नका म्हणजे एकदा जास्त ना मंजूर देऊन टाकायची ती पाणी झालं पाहिजे जाऊन रणजितदा त्या सई घेतली आणि उजनीच पाणी रणजित सिंग नाईक निंबाळकर म्हैसा बारा गाव टाकताना रणजित सिंग नाईक निंबाळकर टिंबूची दहा गावं टाकताना रणजितसिंग नाईक निंबाळकर निरा देऊदरच्या पाण्यामध्ये सांगोला तालुक्याला एक तेवढी पाणी देऊन सांगोला तालुक्याचा निरा उजवा कालवा बारमाई रंजिशे नाईक निंबाळकरानं केलं ना, राजेवाडीला जयकुमार गोरे साहेबांनी कायमस्वरूपी राजेवाडी धोरण धरण भरलं पाहिजे आता धोरण राबलं जे पाणी आज धरणात दिसतंय मी मागितलं होतं माझी ताकद कमी पडत होती माझ्या लक्षात आलं होतं ज्या भाऊनी ज्यावेळी रेटा लावला त्यावेळेस ही धरण आपलं राजवाडी भरलं ती पाणी आपण आता धरायला आज सोडलं सकाळ पाणी कोण कधी सुटतं वाट बघत बस भाऊ शेतकरी कमी वाट बघत होत पण आमचं नेते इतकं वाट बघत होते की वाटचा पायम कसा तुम्ही सांगतो आजचे मुख्यमंत्री आणि त्यावेळेचे उपमुख्यमंत्री जलसंपदा मंत्री, मंत्री।, मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना कुणालाही विसरता येणार नाही कारण त्यांनी तालुक्याला शिवसेनेचा आमदार असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या आमदारपेक्षा भरल्या हाताने मला दिलं हे आयुष्य माझ बायकोटसाठी मी तळमळ करतो अतिशय कलाकार होतो आता दीपक आव्हाना सांगायच पाच वर्षा फॉर्म्युला शिप चांगलाय लागणारा जायचं माहिती

आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे तुमच्या माझ्या सगळ्याच्या समोरचा तेवढ्यासाठी उभा राहिलो एक गोष्ट जास्त मनाला सापडून ही माझी ज्या माणसानं तुमचे माझे प्रश्न सोडवण्यासाठी तुमचा माझा संसार उभा करण्यासाठी तुमच्या माझ्या आया बहिणींना सुखाचा दिवस यावं म्हणून रात्र घेऊन पाच वर्ष काम केलं ज्या खासदारनं काम केलं त्या खासदारना बेस्ट बेटी पाडून तुम्ही टाळावा चांगलं कोण वागलं पाप कोणी केली जे त्याला माहित जे ते नाच म्याला विचारायचं नाचली रायच जर आपण करायला लावलो पुढं तुम्ही एकट्या का बाबासाहेबाला काही निवडून देत आहे एकाच पंचवारषीला मला बाबासाहेबला दीप गाबाला मला मी अनेक देतो चौघाला एकदा आमदार म्हणून पाठवलं तर तुमचं कल्याण होणार नाही कारण कुठं पेंट खाते म्हणा <laughs> काँग्रेस काय आपली शत्रू होती माझं आयुष्य काँग्रेसमध्ये गेलं जय भाऊच गेले रणजित दादा लोकनेते हिंदुरावजी नाईक निंबाळकर या माणसानं जीवनभर पाडण्यासाठी पाण्यासाठी काँग्रेस पक्षात झगडा दिला हो माणूस फिरला पण काँग्रेसनं कधी त्या माणसाच्या कुठल्या मागणीला कधी साथ दिली नाही पण ज्यावेळी ते शिवसेनेतन खासदार झाले आणि भगवंताच्या कृपेनं पांडुरागाच्या कृपेनं त्यावेळी ज्यावेळी पंच्याण्णव ला शिवसेना भाजपचं सरकार आलं उद्या कधी झाले मजदूर कधी उजनी झाले नाही प्रत्येक कागद या तालुक्यातल्या प्रत्येक तरुणानंद जनतेने बघा भारतीय जनता पार्टीच्या काळात योजना मंजूर तुम्हाला गावं वाढवून दिली शिवसेना भाजप सरकार का मधल्या काळात आम्हाला दिलं नाही विलासरावाने कोण नव्हते या ठिकाणी यशवंतराजे चव्हाणसाहेब वसंतदादा पाटील राजा रामबापू पाटील बाळासाहेब देसाई भरी मोठी एवढी माणसं पतराव कदम साहेबांसारखी एवढी डोंगरा एवढी माणसं या भागात झाली पण आपल्या दुष्काळाला खऱ्या अर्थाने हात लावला ती भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोन पक्षांनी लावला आहे मी जयरित्या सांगितलं मग राजकारणाच्या वाटा धरताना आपण कोणत्या धरायच्या तुम्ही ठरवलं पाहिजे माझ बा साहेबाला मत आणि के डॉक्टर नीट ऐकू आमदार कुठं बसलो आहे पक्षात येऊ नका अजिबात आम्ही तुम्ही आम्हाला घेतली नाही पण तुम्ही या म्हणण्यात निर्णय घ्या आणि शेतकरी कामगार पक्ष हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा मित्र पक्ष झालाय एवढी बातमी आम्हाला द्या दंडवत घालत ठीक मौदाना तुमच्या घरी येतो बाईच आले दर्शन भाई गणपतरावजी देशमुख साहेबांच्या पत्नीच आले दर्शन घेतो लहान असला तरी तुमचं सुद्धा दर्शन प्रश्न काय आपण सोडून नाही अनुभव वरून नाही प्रश्न सुटत प्रश्न सोडवायला यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी सह्याद्री पुस्तक वाचा त्यांचे सह्याद्रीचे वारे त्यात सांगितले जनतेच्या विकासाची कामं करायची खऱ्या अर्थाला असतील तर तुम्हाला खेळात जशी गुटी आपण गदीजवळ ठेवतो तसं सत्तेच्या गदीजवळ तुमची गुटी असली पाहिजे यशवता चौदा <laughs> महान माणसांचा आता का नाही आहे वापर घेतलाय का नाही उद्या पुन्हा वाकडे चालले नाही जया भाव सांगून तिथं त्याच चिन्हाला मत द्यायची आईची शपथ तुम्हाला हातवर देणारा खेळा हात वरता पाणी अडवले त्याला खासदार करून पाठवलं पाठवले पाणी देणारा घरात बसून आपल्या आपल्याला हलवून माणसं आपण आहे का करून केला कशासाठी पाठवलं हा त्या मत देत एवढा सत्कार पन्नास हजार पाहिजे जयाबाव पेक्षा पाणी चांगलं जास्त केले उद्याला कळ का जाता जाता जया काम नाही झालं सगळ्यात जात्या दोघांनी माझ्यावर प्रेम केलं मला किती के आवडणार आहे मला आहे की जो गुडघो दुखायचा ज्येष्ठ आहे बापू सिनियर आहे बापू बापू तुम्ही बसा आक्षय बघ तू म्हणायचं माझं उद्या काय घे भे वाईट काय पण तुम्ही नाही केलं तर वाईट करणारी बसते तुम्ही काय अजिबात तुम्ही काय बेस्ट केली पडलू म्हणून तुम्ही अजिबात राडायला का बापू पडलू म्हणून राडायला सांगतो मी बाजिले राहते कोकणात मला शत्रू कोण नाही बाबासाहेब मग हे मुलंच नाही काय काय शत्रू शत्रू तू करू कोकण देशमुख म्हणजे जिवाय संबंध एक जयाबाऊ आबासाहेबांच्या घरातला एक कार्यक्रम मी चुकवला ना जीव पण माझ्या अगोदर माझे चुलते आणि माझे वडील चंदूच्या लग्नात होते बाबा त्यांच्या वडिलांच्या लग्नात पोपोटाव देशमुखच्या लग्नात अजून फोटो माझ्या बाबासाहेब देशमुख बाळासाहेब पटेलची फेटत असल्याने नवरा नवरी जवळ फोटो माझ्या चुलत्या झाला जिवाळ्याचं नातं जपलं दीपक आबाचं घर तर आमचं घर ते घरी येतच अजिबा त्यात दीपक आबाला वाईट म्हणायला परत नादळ मत्र आई कुणाचं नेमकं चुकलं चुकायला वाईट आहे मला आता आमचे व्यासपीठ आहेत बघते महाराष्ट्राचे ओबीसी शिवसेनेचे शिंदे साहेबांचे अध्यक्ष आले <laughs> बारसगर साहेब आले ते मग सांगत होती मला आबाची भेट झाली मग काय झालं आबा बघा तुम्हाला बापूला नाही आले बापूला उठवलं नाही बापूला कोण बर मी निवडून येतो बाबा बाबा फुल काय मला का, का। तुम्हाला नव्वद हजार मत यायचे तुम्हाला पन्नास हजार मतायचे दाबू हे शेवटची पाच होते तुमच्या सांगा कुठल्या गावाचा निवडून माझी शेवटची आहे म्हणून खरं पाडून मला रिकाम केलं बाबासाहेब त्या उलाद असले माझे आता एकदा ये निवडून येत अजिबात थांबत काय करून मला काय करायला मी करायला दुपार म्हणजे रे उद्या तुम्ही माझं जप्त केलं बाबासाहेबांना निवडून आणला तरी परवा दिवशी मी उभा कटाळून कटाळून तुम्हाला एकदा मला निवडून गेला उठून भांडणार नाही बाबासाहेबांना आजिबाद भांडणार खुर्च्यावर उभा राहा तर बाबासाहेबांना आशीर्वाद मिळाले मी उचव उभा राहतो यायला पडलं पडू द्या पण उभा राहून द्या नाही जमणी घेत सत्तेवर कोण आहे खुर्चीवर कोण आहे सत्ता आहे याचा कोणा या करता तुम्ही आम्ही आज झाल्या या कालच्या निवडणुका इथं विसरून जाऊया दीपक आबा असतील बाबासाहेब देशमुख असतील अनिकेत देशमुख असतील दादा देशमुख असतील किंवा आमचे बाळासाहेब केदार असतील आणि आता नवीन मैदानात आलेला आहे जे नवीन पत्ता आहे बाळासाहेब ये आपण उभा हम्बी जी गडीत घावलो नाही येऊ गडीत गावले कस नाही सोनेची खान गावल्याला माणूस माती खाण कस नाही ओके चाले ए साहेब काय आणि ज्या भाऊ तुम्हाला सांगतो एरडी साहेबाला विचारायच कुठलाही प्रोग्राम आला गेल्या पाच वर्षात कुठलंही काम आलं तर बाळासाहेब हे रेंड्याला अगोदर सल्ला घेतल्याशिवाय बाबूराव बोलवतो काय करायचं ठरवा सगळी सगळीकडून वाटून घ्या भांडत बसू टाका तर दुसऱ्या तालुक्यातला एक काम करण गावाळ घेऊन जायला आपली एकदा बाळासाहेर गैरहजर ठेवून एवढ्या साठी त्या माणसाचा अभिमान आहे ज्यावेळी बाळासाहेब वेरंडकर मला इतिहास माहिती आहे माझी जीवनातली जीवनात त्यांची जीवनात दुसरी ते बेंगलोर राहिल्यानंतर पहिल्या तीन महिन्यात दुःखाच्या काळात काळातले अनेक वेळा बाळासाहेब वेगळेकर दिवस दिवस त्यांच्या लॉजवर झोपून काढलेले आहेत अनेक सुख एका शून्यातून ब्रह्मांड गाठणारा अर्थकारणातला माणूस या तालुक्यातला बाळासाहेब हेरिडे बोल मी अभिमानाने त्या माणसाचा उल्लेख करेल आणि अशी कर्तृत्वा माणसं या तालुक्यात आपल्या निर्माण झाली पाहिजे की जेणेकरून ता हा तालुका आपला सजलाम सुखलाम झालं पाहिजे तालुकाचं सोनं झालं पाहिजे रचितदा झालेली चोख शंभर टक्के भरून काढतो कसं आहे तुम्हाला सांगतो आपण लहानपणी गोष्टी त्या पोपटाचा जीव शेपटात म्हणायचे त्यावेळी गोष्टीत लिहायची पोपटाचा जीव शेपटात आहे ते कुणाला गावत नाही पोकट काय मरत नाहीात अडकला एवढं तुम्ही लक्षात आमचं मन दोघांची आमची स्वप्न भविष्याची आहे ती रणजीशिर नायक निंबाळकरांच्या काल जर एवढा माणूस तुम्ही निवडून दिला असता तर तुम्हाला गॅरंटी देतो दे तु। एक हजार टक्के माणूस केंद्रात कॅबिनेट मंत्री होत होता एक केंद्रातलं कॅबिनेट मंत्री पद तुम्ही आम्ही जावा त्या खासदारकडून उद्या पाणी मागायला जावा गाड्याकडून <laughs> तू जावा तुम्हाला माहित आहे त्या बाबासाहेबांना माहिती आहे आमदार साहेबांना पाच नंबर चार नंबरला उद्या पाणी देश नाही म्हणून त्याची आदेश काढले किंपल त्याला निघालेला आहे या उन्हाळ्यात पाच नंबरला चार नंबरला पाणी सुटणार आहे <laughs> हे जर रणजीत दादा दा दा खासदार म्हणून निवडून आला असं माहीत अधिकारी वेगळे असते एका फोनवर जी दादानं फटक काढलं आधी विश्वासांगुरू म्हटलं असत जावा येथा ज्यांनी मतं दिली ज्यांनी प्रचार केला त्यांच्या दारात ते चांगल्या <laughs> विचाराने आम्ही सांगतो मी बाबासाहेबांचा आभार मानतो <laughs> की बाबासाहेब खासदार तिला शांत राहायचे ह्याहीत तुमचा आभार वाटतो आता दुसरा बाबासाहेब म्हणते ते जाता जाता वेळ घेत नाही प्रशांत मालकानं मला आमदार केलं मार्गदर्शन काही केल्या नसते बाबासाहेब आपण माणस तुम्ही गेले प्रशांत मालक आशीर्वाद तुम्हाला मी गेले मला म्हणायचं तुम्ही आमचे कॉलेज जीवनाचे गुरु शंभर टक्के तुम्हाला जे पण आबा गेल्यावर तिथे त्यांचा खास जुद्दार होता तीस वर्षात त्याने म्हणजे तुम्हाला आता तुम्ही म्हणला उद्या कुठे कार्यक्रम झाला प्रशांत मी म्हटला ज्याने कालच्या निवडणुकीत मला अतिशय मोठी साथ दिली मला मदत केली पण दुर्दैवाने मी पराभूत झालो तरी असे आमचे नेते प्रशांत मालक पंचार म्हणायला लागणार का करतोय घा म्ह मोडतोय पण त्यांना बाबासाहेब आता तुम्ही असू दीपक आबा असू बाळासाहेब्याला आपल्या पण माटो आपले प्रश्न सोडू पाच वर्षात कुठल्याही कामाला मला बाळासाहेब देशमुख साहेबांनी आमदार साहेबांनी आपल्या फोन केलाय बापू लागते एका क्षणात मी जाणार आणि त्यांच्याबरोबर कुठल्याही प्रश्नाला मी उभारणार त्यांना अडव चालणार नक्की आहेत नवीन आहेत पहिली आमदार जेवढं म्हणून सांगता येईल फोनवर त्यांना मार्गदर्शित आबासाहेबांनी मला मार्गदर्शन केलं पंच्याण्णवसाठी मैदानात आम्ही लढत होतो पण सकाळी सारा मला फोन यायचा की ह्या या विषयाने हे जाऊन मांडात येते आम्ही ऐकत होतो आज आम्ही एक चांगली गोष्ट तुम्हाला सांगणार आहे तुम्ही ऐकणारच आहे आम्हाला खात्री आम्ही कोणी मांडणार नाही विकासाच्या कामात एवढे ज्या गोरे गोरेसाहेबांच्या आणि रज्जी दारा निंबाळ करायच्या सोबत तमाम माझ्या सांगोला तालुक्याच्या जनतेला वचन देतो वयाने मी मोठा आहे मी सगळं सहन कराय तयार आहे मला सत्तेचा कुठला लोभ नाही मी चळवळीतला माणूस आहे आणि राजकारणाच्या निवडणुका मी चळवळीसाठी खेळलो चळवळ तुमच्यासमोर घेऊन मी आलो उद्या चळवळीसाठी मी लढत राहील आणि बाबासाहेबांच्या का हातून काम चांगलं व्हावं जयाबाव गोरेसारखे आपल्याला पालक आपल्या घरातला माणूस आपला पालकमंत्री पालत मिळाला ही सगळ्यांच्या मोठ्या भाग्याची गोष्ट आहे वापरून सर्व प्रकारचे या, प्रकार या तालुक्याचे प्रश्न निश्चितपणानं मार्गी लागतील असा विश्वास व्यक्त आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज धन्यवाद